काँग्रेस पक्षाच्या वतीने सद्भावनेच्या मार्गावर एकता आणि सामाजिक सलोख्याचा नवा संदेश. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आयोजित सद्भावना पदयात्रा रविवार दिनांक 4 मे ते सोमवार 5 मे रोजी महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे आणि इतर नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत नृसिंह मंदिर पोखर्णी ते परभणीपर्यंत आयोजित करण्यात आली.
काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या या सद्भावना पदयात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील समाज एकोप्याने राहील आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रातील येणाऱ्या गुंतवणुकीस मदतगार होईल व महाराष्ट्राची आर्थिक, औद्योगिक, शैक्षणिक, सामाजिक परिस्थिती सुधरेल. महाराष्ट्र पुन्हा गतवैभव प्राप्त करेल. सद्भावना यात्रा महाराष्ट्रात आमूलाग्र बदल घडवून महाराष्ट्राचे सामाजिक गतवैभव पुन्हा प्राप्त करून देईल. तसेच लोकशाही मूल्ये आणि जनतेच्या प्रश्नांवर आधारलेला जन आंदोलक संदेश देत आहे. यापुढे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आंदोलन करण्यापेक्षा लोकांच्या घरोघरी जाऊन जागृती करणे गरजेचे आहे. आज संविधानाला सर्वात जास्त धोका भाजपकडून आहे. भाजप नेते नेहमीच संविधान बदलण्याची भाषा करतात. देशाचे गृहमंत्री भर संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा तिरस्कार करतात. सर्वसामान्य जनता या सरकारला वैतागलेली आहे. शेतकरी त्रस्त आहेत, म्हणून काँग्रेस पक्ष जनतेच्या प्रश्नांवर रस्त्यावर उतरली आहे. महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार प्रणिती शिंदे, विधिमंडळातील काँग्रेसचे पक्षनेते विजय वडेट्टीवार, खासदार चंद्रकांत हांडोरे, माणिकराव ठाकरे, वरपुडकर, राहुल बोंद्रे, आरिफ नसीम खान, व्यंकटेशजी, कुणाल चौधरी, रवींद्र चव्हाण यांच्यासह नागरिक बंधू भगिनी, हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले आहेत.